कृषी विभागातर्फे पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे 20 व 21 फेब्रुवारी रोजी सातारा येथे आयोजन. कृषी विभागामार्फत प्रशासकीय इमारत प्रांगण, पारंगे चौक स्टँड पाठीमागे सातारा येथे दिनांक 20 व 21 फेब्रुवारी रोजी पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवामध्ये ज्वारीच्या विविध वाणांचे धान्य, त्यामध्ये मालदांडी, सुपर मोती, परभणी मोती, फुले रेवती व फुले सुचित्रा, परळी खोन्यातील देशी नाचणी, तांदूळ, जावळीची नाचणी, मान व खटावची बाजरी, मूग व ज्वारी उपलब्ध होणार आहे. कडधान्यांमध्ये जात्यावर दळलेली मूग, उडद, काळे घेवड्याची डाळ तसेच हिरवा मूग, हुलगे आदी महोत्सवामध्ये विक्रीस उपलब्ध होणार आहे. तरी जिल्ह्यातील ग्राहकांनी या खरेदी महोत्सवाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी केले आहे.
भाग्यश्री फरांदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, सातारा. आज आपण प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात पाहत आहोत की पौष्टिक तृणधान्य महोत्सव भरलेला आहे. या महोत्सवामध्ये साताऱ्यामध्ये पिकणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे ज्वारी, बाजरी, गहू, त्यानंतर ह्याचेच वेगवेगळे पदार्थ यांचं एक चांगलं प्रदर्शन सातारकरांसाठी उपलब्ध आहे. माण, खटाव, जावळीच्या अगदी रिमोटमधून आणि खोऱ्यातून लोक इथं आलेली आहेत, शेतकरी आलेले आहेत. हे धान्य शेतकऱ्याच्या शेतातलं त्यांनी स्वतः पिकवलेलं आणि उत्तम दर्जाचं निवडून आणलेलं आहे. त्यामुळे सातारकरांनी ह्याचा अवश्य आज आणि उद्या लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव आहे सोनाबाई सखाराम दळवी, राहणार माते खुर्द, तालुका जावली, जिल्हा सातारा. इथून मी आले. तृणधान्याचा महोत्सव भरलेला आहे कृषी खात्याकडून. कृषी खात्याच्या संदर्भातून मी इथं स्टॉलला आलेली आहे. माझ्याकडं गहू, ज्वारी, नाचणी, इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ, ह्या गावठी पपया इथं, हरभऱ्याची भाजी, सगळे तृणधान्य आहेत. ज्वारी, मटकी, तुम्हाला सांगते हरभरा शेतीत पिकलेला, मग कृषी खात्याकडनं बियाणं मिळालेलं, हे सगळं कडधान्य मी घेऊन आलेले आहे. आणि सगळ्या ग्राहकांनी, सातारकरांनी एक नंबर स्टॉलला भेट द्यावी ही माझी नम्रतेची विनंती आहे.
नमस्कार, माझे नाव सुचेता राहुल कांबळे. मी ओम साई महिला गृह उद्योग मधून आमचे स्पेशल ओम साई महिला गृह उद्योगाची कडक पापड, भाकरी, ज्वारीचे आणि बाजरीचे असे दोन प्रोडक्ट बनवतो खास, आणि इतरही आमचे प्रोडक्ट आहेत. तरी आम्हाला 7 एप्रिल 2025 रोजी पंतप्रधानांच्या हस्ते आमच्या मॅडम अमृता मयूर मोरे यांना महाराष्ट्रातून लघु लघु उद्योगाची चर्चा झाली, त्यातून एकमेव निवड झाली, त्यातून त्यांना सन्मानित करण्यात आलं. आणि आता पौष्टिक तृणधान्य महोत्सव 2026 यात आम्ही स्टॉल नंबर 4 मध्ये सहभागी झालेलो आहोत. तरी इथला ऍड्रेस सातारा बस स्टँडच्या पाठीमागे पारंगे चौक येथे आहे. तरी तुम्ही अवश्य भेट द्या.
माझं नाव सौ शुभांगी अंकुश सोनावले. माझे मिलेट्सचे प्रोडक्ट आहेत. वैदिक मिलेट्स म्हणून आपल्या शाहूनगरमध्ये शॉप आहे, मॅन्युफॅक्चर युनिट आहे. आपले जे प्रोडक्ट आहेत ना, हे 5 पॉझिटिव्ह मिलेट्स आहेत. याच्यापासून आपल्याला बनणारे प्रोडक्ट म्हणजे ग्लुटेन फ्री लाडू, बिस्किट आहे, हे पप्स आहेत, आणखी आपल्याकडे एक नूडल्स आहे, शेवई आहे. जे याच्यामध्ये ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये गहू, मैदा, वनस्पती घी साखर आणि तांदूळाचा वापर केलेला जात नाही. त्यामुळे हे आपल्याला कोणत्याही वयोगटातील व्यक्ती खाऊ शकते आणि त्याला चांगलीच आहेत. आणि महत्वाचं म्हणजे शुगर सारखे, बीपी सारखे हे ह्याच्यापासून जे आपल्याला हे आता अलीकडे भेडसावणारे जे रोग आहेत ना, ह्याला सुद्धा एकदम चांगला पर्याय आहे. तरी आपण सर्वांनी स्टॉल नंबर 5 ला भेट द्यावी.
हंबीरराव जगन्नाथ भोसले, खोडची, तालुका कराड, जिल्हा सातारा. मला 12-13चा दोन्ही राज्य पुरस्कार मिळाले आहेत. माझी शेती आहे सर्व सेंद्रिय शेती आहे. गांडूळ प्रकल्प फार मोठे असल्यामुळे मला सर्व शेती बिना रासायनिक पद्धतीने मी शेती करीत असतो आणि त्यामुळे माझ्या काही सर्व 12 प्रकारची फळं आहेत आणि सर्व प्रकारच्या पद्धतीचा गूळ, काकवी ही सेंद्रिय पद्धतीने मी तयार करतो. आणि माझ्याकडं लाल चिंच आहे, माझ्याकडे कारळापासून सर्व कडधान्य मी पिकवू शकतो. फक्त सेंद्रिय शेतीत मध्ये माझा मी सर्व महाराष्ट्रभर मी पुरवणारा एक सर्वसामान्य शेतकरी असून मी कमी किमतीत आपण लातूर, परभणी, उस्मानाबाद किंवा कराड तालुका, सातारा जिल्ह्यात थोड्या किमतीत मी पुरवणारा शेतकरी आहे. मी सातारा जिल्ह्यात, तालुक्यात 10-10 वेळा, 12-12 वेळा पहिला नंबर घेऊन येणारा शेतकरी. हा, माझा स्टॉल नंबर 6 आहे. त्या सर्वांनी मिळून मला माझी विनंती आहे की माझ्या स्टॉलला येऊन भेट देऊन माझ्या मालाचा सर्व हे करावा, संबंध करावा, एवढी नम्र विनंती. बाकी.
मी सुदीप सुधीर चिवटे. आपलं ऑर्गॅनिक गुळाचं प्रोडक्शन आहे, सेंद्रिय गुळ. ऊस पण आपण सेंद्रिय पद्धतीने पिकवतो आणि त्यापासून आपण गुळ तयार करतो. गुळ असेल, काकवी असेल, छोट्या क्यूब्स असतील गुळाच्या, गुळाची पावडर आहे, त्यापासून चहा, कॉफी, दूध काही सुद्धा फटत नाही. आपण हे फार्मिंग करतो त्याला 33 वर्ष झाले. महाराष्ट्र राज्याचा पहिला सेंद्रिय शेती कृषीभूषण पुरस्कार माझ्या वडिलांना सुधीर अरविंद चिवटे यांना मिळाला. आणि त्याचबरोबर ऊसामध्ये बाय प्रोडक्टसाठी पण हरभरा वगैरे घेत असतो आणि मान्यवरांच्या भेटी होत असतात. त्यामध्ये उज्ज्वल निकम सर असतील, मकरंद अनासपुरे असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, श्रीनिवास पाटील, गडकरी, नाना पाटेकर असतील, यांच्या भेटी होत असतात. तर अवश्य एक वेळ शेतास भेट द्या. माझा पत्ता मुक्काम पोस्ट तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा. नमस्ते.
माझे नाव मीना ज्ञानेश्वर चिकणे. मी कुसुंबी गावातून Agro Millet Suman Farmer Producer Company येथून आलेली आहे. आमच्या कंपनीत नाचणी गुळाची बिस्किट, नाचणीचे लाडू, नाचणीचे सत्व, नाचणीचा चिवडा, नाचणीचे पापड आणि ज्वारीचे बिस्किट असे पदार्थ आम्ही उत्पादित करतो.
आणि हा आपला माल ना, आपलं कच्चा माल सुद्धा आपल्या गावातच अवेलेबल होतो आणि ते पक्क्या मालापर्यंत पोहोचते.
सगळे आपल्या गावामध्येच अवेलेबल होते. हे सगळं महिलांकडून केलं जातं आणि ह्याचं मार्केटिंग आपण आता पूर्ण देश विदेशात पण करत आहोत. आज आपला इथे सातारमध्ये कृषी विभागामध्ये स्टॉल आहे. स्टॉल क्रमांक आपला 13 आहे. तुम्ही सर्वांनी आवर्जून भेट द्या आणि हे सगळे प्रोडक्ट आपल्या घरी बनवलेले आहेत आणि हे सगळे हेल्दी आहेत खाण्यासाठी, कारण की हे नाचणीपासून आणि गुळापासून तयार केलेले आहे.
दिशा महिला बचत गट अंतर्गत आपले हे हेल्दी कुकीज मध्ये आहेत. हे नाचणीचे कुकीज आहेत, ज्यामध्ये सेंद्रिय गुळ वापरलेला आहे. इसेन्स, कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह नाहीये याच्यामध्ये आणि अश्वगंधा आहे याच्यामध्ये. नंतर हे गव्हाचे कुकीज आहेत, हे पण हेल्दी कुकीज आहेत. मल्टीग्रेन कुकीज आहे. मल्टीग्रेन मध्ये सगळे ग्रेन्स मिक्स आहेत, तसेच जवस, तीळ, सब्जा वापरलेला आहे. हे सर्व प्रोडक्ट मध्ये शुगर फ्री आहेत आणि ह्याच्यामध्ये कोणताही कलर नाही, इसेन्स नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही. तसेच हे ज्वारीचे पण कुकीज आहेत आणि हे कंटिन्यू आपल्याला मिळतील. दौलतनगरमध्ये आपला शॉप आहे दिशा बेकर्स या नावाने, त्या ठिकाणी आपल्याला हे कधीही तुम्हाला मिळू शकतात. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 97, सॉरी, 9823717240. तुम्हाला हवे असेल तर स्टॉल नंबर 15 वरती व्हिजिट करा आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. Thank you.
Mahabaleshwar पांगारीमधून फ्रेश स्ट्रॉबेरी आणली आहे. 50 रुपये पॅकेट आहे फ्रेश स्ट्रॉबेरी.
सकाळी 10 ते रात्री 8.
तर स्मिता राजेंद्र काळे, फलटणमधून आली आहे. अन्वी ॲग्रोव्हेंचर्स या नावाने व्हेजिटेबल डिहायड्रेशनचं मॅन्युफॅक्चरिंग फर्म आहे. त्या ठिकाणी आपण मोरिंगा पावडर ह्याचं बल्कमध्ये प्रोडक्शन करतो आहोत. त्याच्या व्यतिरिक्त बीट पावडर आहे, कारल्याची पावडर आहे, आवळा पावडर आहे, त्याच्यानंतर आल्याची पावडर, गवती चहाची पावडर आहे, त्याच्यानंतर चिंच, लसूण, कांद्याची पावडर, त्याच्याबरोबर पुदिना आणि कढीपत्ता, हे सगळ्यांच्या पावडर फॉर्म मध्ये आणि त्याचबरोबर फ्लेक्स फॉर्म मध्ये पण आपण प्रोडक्शन करतो. आपण B2B साठी म्हणजे कंपन्यांसाठी मोठ्या प्रमाणात सप्लाय करतो आणि आता आपलं छोटंसं ब्रँड व्हावं ह्या उद्देशाने आम्ही छोट्या पॅकेट्समध्ये आपण प्रोडक्शन सुरू केलेलं आहे. आणि हे 50 ग्राम पासून ते 500 ग्राम पर्यंतचे प्रोडक्ट्स आपण सामान्य ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. आणि हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला अमेझॉन वरती आणि आपल्या वेबसाईट वरती सुद्धा खरेदी करता येऊ शकतात. Thank you.
नमस्कार, मी पृथ्वीराज गायकवाड. आज सातारा येथे पौष्टिक तृणधान्य महोत्सव 2026 हा सातारा कृषी अधीक्षक ऑफिसच्या जवळ भरवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी आपल्या शेतातील शेतकरी ते ग्राहक जे आपण हळद पिकवतो ते आपण विकण्यासाठी आणलेली आहे. ती हळद एकदम औषधी आणि आयुर्वेदिक आहे. त्याच्यामध्ये 4.12 कर्क्युमिन आहे आणि रेसिड्यू फ्री पद्धतीने पिकवलेली हळद आहे, त्याच्यामुळं आरोग्यासाठी एकदम चांगली आहे. हा महोत्सवाचा कार्यक्रम 2 दिवस आहे, 20 आणि 21. तर या दरम्यान जर तुम्ही आले तर 12 नंबरच्या स्टॉलवरती तुम्ही येऊन भेट देऊ शकता आणि हळद खरेदी करू शकता. धन्यवाद.